Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. खोटे नाव धारण करून कांदा व्यापाऱ्याची फसवणूक केल्याप्रकरणी सराफ व्यापाऱ्यास मुंबई उच्च न्यायालयातून अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर. सोलापूर येथील गुरुराज विकास नारायण पेटकर, वय वर्ष 47, राहणार सोलापूर यास कांदा व्यापाऱ्याची फसवणूक केल्याप्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती CV Bhadange यांनी अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. यात हकीकत अशी की सिद्धरामप्पा कसप्पा हलसुरे हे कांदा खरेदी विक्रीचा व्यवसाय सिद्धेश्वर मार्केट यार्ड येथे करतात. दिनांक 14/2/2022 रोजी त्यांना त्यांच्या मोबाईलवर फोन आला. त्या इसमाने हिंदीमध्ये "मी रामकृष्ण बन्सीलाल बोलतो, मला कांदा हवा आहे" असे सांगून दोन फुल गाडी कांद्याची ऑर्डर सांगितली. गाडी पोहोचल्यानंतर दुसऱ्या दिवशी पेमेंट खात्यामध्ये जमा करतो असेही सांगितले. त्याप्रमाणे हलसुरे यांनी 9 लाख रुपयाचा कांदा पाठवून दिला. माल देऊन देखील पैसे जमा झाले नसल्याने त्यांनी चौकशी केली असता ते पैसे सराफ नारायण पेटकर यांच्या अकाउंटला जमा झाल्याचे कळाले. त्यावर हलसुरे यांची फसवणूक झाल्याचे त्यांना समजले. त्यानंतर त्यांनी जेलरोड पोलीस ठाण्यात रामकृष्ण बन्सीलाल व गुरुराज नारायण पेटकर यांच्याविरुद्ध फिर्याद दाखल केली होती. आपणास अटक होऊ नये म्हणून नारायण पेटकर यांनी जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथे अटकपूर्व जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केला होता. तो अर्ज न्यायालयाने फेटाळला होता. त्यावर त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी ॲडव्होकेट रितेश थोबडे यांच्यामार्फत अर्ज दाखल केला होता. अर्जाच्या सुनावणीच्या वेळेस ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी आपले युक्तिवादात नारायण पेटकर यांच्या अकाउंटवर जमा झालेले पैसे हे सराफ व्यवसायातील असून त्यांच्या कांद्याच्या व्यवहाराशी काही एक संबंध नसल्याचा युक्तिवाद केला. त्यावरून न्यायमूर्ती 25,000 रुपयांच्या जात मुचलक्यावर अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर केला. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट रितेश थोबडे तर सरकारतर्फे GS Lohkar यांनी काम पाहिले.
कांदा व्यापाऱ्याची फसवणूक केल्या प्रकरणात सोलापूर येथील सराफ नारायण पेटकर यांना मुंबई उच्च न्यायालयातून अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर झाला. सदर प्रकरणामधील हकीकत अशी, फिर्यादी सिद्धरामप्पा हुलसुरे हे कांद्याचे व्यापारी असून 14 फेब्रुवारी 2022 रोजी त्यांच्या मोबाईलवरती फोन आला व त्या फोनवर बोलणाऱ्या इसमाने हिंदीमध्ये "मैं रामकृष्ण बंसीलाल बोल रहा हूँ, दो गाड़ी कांदा भेज दो, गाडी आने के बाद पेमेंट अकाउंट पे जमा हो जाएगा, असं त्यांच्याशी बोलल्यानंतर सिद्धरामप्पा हुलसुरे यांनी दोन गाड्या भरून कांदा, ज्याची किंमत साधारण 9 लाख रुपये एवढा पाठवून दिला. का माल गेल्यानंतरही पेमेंट जमा झाले नसल्याने त्यांनी चौकशी केली असता त्यांच्या लक्षात आले की सदर पेमेंट ही सराफ नारायण पेटकर यांच्या अकाउंटला जमा झाली आहे. त्यानंतर हुलसुरे यांनी नारायण पेटकरांशी संपर्क साधायचा प्रयत्न करून ते पैसे मागण्याचा प्रयत्न केला, परंतु नारायण पेटकरांनी उडवाउडवीचे उत्तरे दिले. त्यामुळं नारायण पेटकर व रामकृष्ण बन्सीलाल या दोघांच्या विरुद्ध जेल रोड पोलीस ठाण्यामध्ये त्यांनी फिर्याद दाखल केली होती. सदर प्रकरणामध्ये आपणास अटक होईल या भीतीपोटी सराफ नारायण पेटकर यांनी सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालय येथे अंतरिम अटकपूर्व जामीनचा अर्ज दाखल केला होता. सदर अर्ज जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर यांनी फेटाळला. अर्ज फेटाळल्यानंतर आम्ही आरोपींच्या वतीने मुंबई उच्च न्यायालयामध्ये अटकपूर्व जामिनाचा अर्ज दाखल केला. सदर अर्जाच्या सुनावणीच्या दरम्यान आम्ही नारायण पेटकरांच्या अकाउंटला आलेले पैसे याचा कांदा व्यापाराशी काही संबंध नसून ते सराफ व्यवसायातील पैसे आहेत हा युक्तिवाद मांडला. तो युक्तिवाद न्यायमूर्तींनी ग्राह्य धरला व नारायण पेटकर यांना अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.